नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ज्ञानाचा स्रोत या मालिकेअंतर्गत मानवतावाद Humanism ही संकल्पना किंवा शब्दप्रयोग घेणार आहोत. तुम्हाला माहीतच आहे की येणाऱ्या कालखंडात वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला theory परीक्षेला सामोरं जायचं आहे. त्यासाठी अशा संकल्पना, संज्ञा, शब्द माहीत असणे गरजेचं आहे. राज्यशास्त्रांतर्गत आणि स्पर्धा परीक्षेसाठी या संकल्पना आणि शब्दाचा थोडक्यात अर्थ जर आपल्याला माहीत असेल तर त्याचं विश्लेषण करण्यासाठी आपल्याला सोप्या पद्धतीने आपली पद्धत विकसित करता येते. त्यासाठीच हा प्रयत्न आपण या चॅनलवर सतत करत आलेलो आहोत. आत्तापर्यंत वेगवेगळ्या अशाच पद्धतीच्या संकल्पना आणि शब्दप्रयोग आपण दिलेले आहेत. त्याच धर्तीवर याही शब्दप्रयोगाचा अर्थ किती करेक्ट आपल्याला माहीत आहे हे महत्त्वाचं ठरणार आहे. त्यासाठीच वेगवेगळ्या शब्दकोशांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या संग्रहाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने उदाहरणाच्या सह आपण या संकल्पना आणि शब्दप्रयोग समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यासाठीच तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक नोंद करा. म्हणजे अशाच पद्धतीच्या तुमच्या प्रश्नाला उत्तरं देता येतील आणि नवनवीन व्हिडिओसुद्धा घेऊन येता येईल, जे की नंतरच्या कालखंडात तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, हे लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक वेळी मी तुम्हाला असं म्हणत असतो की आपल्याला ज्यावेळेस उत्तर लेखनाची कला शिकायची असते त्यावेळेस ते लेखन करत असताना आपल्याकडे काही ज्ञानाची सामग्री असावी लागते किंवा ज्ञानाचा स्रोत असावा लागतो आणि तो स्रोत निर्माण करण्यासाठीच आपण आपल्या या चॅनलवर वेगवेगळ्या पद्धतीनं प्रयत्न करतो. त्यासाठी आजचा जो काही शब्दप्रयोग किंवा संकल्पना आपण घेतलेली आहे ती आहे मानवतावाद Humanism. म्हणजे नेमका काय आहे त्याचा स्पष्ट जो काही अर्थ आहे तो अर्थ आपण या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण लक्षात घ्यावा. थोडक्यात त्याचा जो काही अर्थ आपण दिलेला आहे तो आहे मानवी आयुष्य अतिमहत्वाचे मानून ते केंद्रस्थानी असलेले नैतिक तत्वज्ञान म्हणजे मानवतावाद. हा अर्थ पुन्हा एकदा लक्षात घ्या, प्रत्येक शब्द लक्षात घ्या, त्याचा अर्थ जर लक्षात राहिला तर आपल्याला पुढे जाता येईल, हेही तुम्ही लक्षात ठेवा. मानवी आयुष्य अतिमहत्वाचे मानून ते केंद्रस्थानी असलेले नैतिक तत्वज्ञान म्हणजे मानवतावाद, हा भाग या ठिकाणी आपण लक्षात घ्या पाहिजे.
मानवी आयुष्य महत्त्वाचं आहे. आपण असं पाहतो की ज्या पद्धतीने आपण जीवन जगत असतो त्या जीवन जगण्याच्या पद्धतीमध्ये नवनवीन गोष्टी आपल्याला लागतात. मात्र त्या नवनवीन गोष्टीसाठी आपल्याला नैतिक जे काही मूल्य आहेत ते नैतिक मूल्यसुद्धा महत्त्वाचे असतात. असा जो काही विचार आहे तो विचार केंद्रस्थानी मानून जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान म्हणजेच मानवतावाद आहे. म्हणून सर्वसाधारणपणे जो काही अर्थ आपण या ठिकाणी दिलेला आहे तो तुम्हाला लक्षात असायला पाहिजे. मानवी आयुष्य अतिमहत्वाचे मानून अतिमहत्वाचे मानून हे लक्षात घ्या. ते केंद्रस्थानी असलेले नैतिक तत्त्वज्ञान, ते केंद्रस्थानी असलेले नैतिक तत्त्वज्ञान म्हणजे मानवतावाद. साधारणपणे हा शब्दप्रयोग, ही संकल्पना अशा स्वरूपानं आपल्याला लक्षात असायला पाहिजे. हे थोडक्यात विवेचन अतिशय स्पष्ट शब्दामध्ये, कमीत कमी शब्दामध्ये आपण या ठिकाणी दिलेलं आहे. आता आपण याच शब्दाच्या संदर्भात म्हणजेच मानवतावाद किंवा ह्युमॅनिझमच्या संदर्भात जे विस्तृत अशा स्वरूपाचं विवेचन आपण घेतलेलं आहे ते पुढील पद्धतीचं आहे, हे लक्षात असू द्या. मानवतावादात मानव सर्वश्रेष्ठ समजण्यात येतो. मानवाच्या कर्तृत्वाला महत्त्व दिले जाते. म्हणजे काय की मानवाचं जे काही कर्तृत्व आहे, म्हणजे मानवाला तर सर्वश्रेष्ठ मानलं गेलं, परंतु त्याचबरोबर त्याच्या कर्तृत्वाला सुद्धा महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. ते सर्वश्रेष्ठ आहे, त्याचं कार्य श्रेष्ठ आहे आणि त्याचबरोबर तोच या सृष्टीच्या केंद्रस्थानी असून आपल्या चिकित्सक वृत्तीद्वारे नवनवीन मूल्ये निर्माण करतो. मानवतावाद अमानवीय तत्वांना थारा देत नाही. म्हणजे काय, मानवतावादामध्ये अमानवीय तत्वांना थारा नाही किंवा त्या विचाराला साधारणपणे आपल्या म्हणजेच मानवतावादाच्या अर्थातून कुठेही थारा दिला जात नाही, हे समजून घेणं आपण लक्षात घेणं अपेक्षित आहे. म्हणजे आपल्याला मानवतावाद हा शब्दप्रयोग समजतो आणि तो शब्दप्रयोग समजला की मग आपण आपलं उत्तर लिहिण्यासाठी किंवा ही संकल्पना समजून घेत असताना या सर्व बाबी सुद्धा लक्षात घेऊ शकतो. त्यामधील जो काही निश्चित अर्थ आहे, म्हणजे पुढील जो काही अर्थ आहे तो कशा पद्धतीचा दिला गेलेला आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. मानवाची दुःखे मानवच दूर दूर करू शकतो हा या विचाराचा थोडक्यात सारांश आहे.
मानवी जे काही दुःख असतात, कारण की प्रत्येक वेळी आपण असं पाहतो, कुठल्या ना कुठल्या तरी वेळी कोणत्या तरी कालखंडामध्ये कोणताही मनुष्य हा सुखी आपल्याला दिसून येत नाही, कारण त्याला दुःखाने ग्रासलेले असते. मग हे दुःख निवार निवारण करण्याचं जे काही मुख्य साधन आहे, हे साधन काय आहे, तर तो मानवतावाद आहे. असा विचार म्हणजेच या विचाराच्या माध्यमातून हे दुःख दूर कोण करू शकतो, तर तो मानवच करू शकतो. हा जो काही विचार आहे तो विचार म्हणजे मानवतावाद होय. म्हणून आपल्याला हा शब्दप्रयोग, ही संकल्पना लक्षात घ्यायची आणि ही संकल्पना जर लक्षात आली तर मग आपल्याला राज्यशास्त्र आणि स्पर्धा परीक्षा अंतर्गत या येणाऱ्या वेगवेगळ्या परीक्षासाठी जे दीर्घोत्तरी स्वरूपाची उत्तरे लिहायची ते या कमीत कमी शब्दामध्येच आपल्याला लिहिता येतात आणि आपण चांगल्या गुणांच्या माध्यमातून पुढे जाऊ शकतो. म्हणजे कमीत कमी शब्दामध्ये जास्तीत जास्त माहिती मिळवण्याचा जो सोर्स आहे तो सोर्स म्हणजेच आपलं हे स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र यूट्यूब चॅनल आहे आणि त्यातली त्यात ही source of knowledge नावाची सिरीज जी काही आपण सुरू केलेली आहे ती तुमच्यासाठी आहे. म्हणून आपल्यासारख्या विद्यार्थ्यांनी ज्या ज्या विद्यार्थ्यांना या वेगवेगळ्या परीक्षा द्यायच्या त्याच बरोबर वेगवेगळ्या परीक्षांच्या माध्यमातून पुढे जायचं आहे, विद्यापीठाच्या परीक्षा देत्या द्यायच्या आहेत त्या माध्यमातून पुढे जायचं आहे, त्यांच्यासाठी या संकल्पना, हे शब्दप्रयोग महत्त्वाचे असतात. हा एवढा अर्थ तुम्ही लक्षात जर घेतला तर निश्चितच तुम्हाला कोणत्याही प्रश्नाचं उत्तर चांगल्या पद्धतीनं देता येतं. त्यासाठीच हा आपण या ठिकाणी केलेला थोडक्यात प्रयत्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.